नंदुरबार जिल्ह्यात मुसळधार पावसाने कहर केला असून नवापूरमध्ये सतत 3 दिवसा पावसाने थैमान घातल्याने ठिकठिकाणी नदी नाल्यांना पूर आलाय. मागील महिन्यात अतिवृष्टीमुळे अनेक भागात घरात पाणी शिरल्याने गरीब हातमजुरी करणाऱ्या कुटुंबांचे संसार व त्यांच्या संसार उपयोगी साहित्य वाहून गेले होते, तर अन्नधान्याचे मोठे नुकसान झाले होते. आज पुन्हा मुसळधार पावसाने थैमान घातल्याने इस्लामपुरा भागात 4 ते 5 फूट पावसाने पाणी भरल्याने 30 ते 40 घरात पाणी शिरले. स्थानिक नागरिक संतप्त झाल्याचे दिसून आले होते. स्थानिक माजी नगरसेवक फारुख शाह यांनी तात्काळ तहसीलदार, मुख्याधिकारी, पोलीस निरीक्षक यांना बोलावून पूर परिस्थिती दाखवून दिली. मागील महिन्यात सहाय्यक जिल्हाधिकारी महामुनी साहेब यांनी भेट देऊन महामार्ग प्राधिकरण आणि ठेकेदार यांना परिस्थितीवर नियंत्रण आणण्यासाठी सूचना केल्या. नंतरही कोणतीही उपाययोजना झाली नसल्याने पुन्हा या भागात पूरस्थिती निर्माण झाली असून लोकांच्या घरात पाणी शिरून नुकसान झालं आहे. तहसीलदार यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून लवकरच यावर ठोस निर्णय घेतला जाईल असं म्हटलं आहे. Bureau report, Navapur Live News, Navapur.